शेवगावमध्ये भाजपच्या वतीनं नगर परिषदेच्या विरोधामध्ये विविध मागण्यांसाठी उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळी मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासनही दिलं होतं. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं भाजप आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकामध्ये नगर परिषदेवरती आसूड मोर्चा काढण्यात आलाय. शेवगावमध्ये भाजपच्या वतीनं नगर परिषदेच्या विरोधामध्ये विविध मागण्यांसाठी उपोषण करण्यात आलं होतं. यावेळी मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. यावेळी आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळं भाजप आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकामधनं वाजत गाजत नगर परिषदेवरती आसूड मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी नगरसेवक अरुण मुंडे, दिगंबर काथवटे, विनोद मोहिते यांनी पोतराजाचा वेश परिधान केला होता. भाजपचे शहर अध्यक्ष रवी सुरवसे, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे दत्ता फुंदे यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नगरसेवक अशोक आहुजा, कमलेश गांधी, अंकुश कुसळकर, अरुण मुंडे, दिगंबर काथवटे, विनोद मोहिते, नितीन दहिवाळकर, गणेश कोरडे, बंडू रासने, दिनेश लवाट, कैलास सोनवणे, पप्पू गर्जे, दीपक आहुजा यांसह भाजपचे आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष, सर्व नगरसेवक, पदाधिकारी धन्यवाद देतो. आपण आपल्या शहराच्या प्रश्नासाठी आज जो आसूड मोर्चा काढलेला आहे, खऱ्या अर्थाने हा मोर्चा काढण्याची गरज का पडली? विरोधक म्हणून विरोध केला नाही. गेली चौदा महिने झाले नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन झाली असताना शेवगाव शहरामध्ये कोणतंही भरीव काम नगरपालिकेच्या माध्यमातून झालं नाही. भारतीय जनता पार्टीच्या राज्य शासनाचा असा निर्णय घेतलेला आहे की तालुक्या ठिकाणी नगरपालिका स्थापन करून मोठ्या प्रमाणात विकास झाला पाहिजे, झपाट्याने विकास झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने आज आमच्या शेवगाव शहराची नगरपालिका चौदा महिने झाले होऊन सुद्धा जो कचऱ्याचा विषय होता, डेपोचा विषय, मॅडम इथं सात आठ महिने झाले आपल्या नगरपालिकेकडे अडीच कोटी रुपये फक्त कचरा डेपोसाठी आज आरोग्यासाठी आले असताना सुद्धा फक्त आपलं चुकीचं नियोजन आणि आमचं दुर्दैव आज तुम्ही गेल्या नगरपालिका झाल्यापासून चौथे अधिकारी म्हणून आज आमच्याकडे आलेले आहे.
कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे. हे पैसे जाते कोणा पैसे कोणा पडे कोणी कोण पैसे घेत? कर्मचारी हा फक्त काम करतो, पण त्याला आदेश देणारा कोण हा सुद्धा गावाला कळायला पाहिजे. कोण तडजोड करतं, कोण चुकीच्या नोंदी लावतं, कोण भ्रष्टाचार करतं, या बाबी सगळ्यांनी जनतेला कळायला पाहिजे. याचा स्रोत पुढे जातो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही शिवमॅडमना विनंती करतो, नगर नगरपालिकेत आणि शेवगाव काम करीत असताना आमचा दुसरा कायदा आम्ही खपून घेणार नाही. या गावाच्या प्रश्नावर आणि गावाच्या हिताचे जर निर्णय होणार असेल तरच आम्ही मान्य करू, नाही तर कायम आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत नगरपालिकेचा कारभार सुरळीत होणार नाही तोपर्यंत आम्ही वेगवेगळ्या आंदोलनातून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू. आंदोलन उद्याचे आंदोलन उग्र स्वरूपाचं असू शकतं, याची नोंद अधिकाऱ्यांनी घ्यावा. शिवसाहेब असतील, बी साहेबांनी असतील, तुम्ही नोंद घ्या. पुढचं आंदोलन उग्र स्वरूपात राहील.
आणि याच्यात वेगळ्या कलटनं या आंदोलनाचं निर्माण होईल. आम्ही मागितलेल्या सगळ्या मागण्या ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा उपोषणाला बसलो होतो, मॅडम तुम्ही नेटके चार्ज घेतला होता आणि तुम्ही आम्हाला शब्द दिलता की मी आले आज नगरपालिका सुरू झाली अशा पद्धतीने तुम्ही माना, पण त्या ज्या आमच्या आठ दहा त्या टायमाच्या मागण्या होत्या त्याच्यातली कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही.
sandip dehadray, Salim Shaikh, C चोवीस तास, शेवगाव.